पवारांनी अशा प्रकारे आमदाराला शब-, अशा शब्दात बोलणं चुकीचं असल्याचं मत देवेंद्र फडणवीस यांनी मांडलंय. तेव्हा शरद पक-, शरद पवार आणि सुनील शेळके प्रकरणामध्ये आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही प्रतिक्रिया आलेली आहे.
ते पवारसाहेब मोठेच आहेत. आज इतके वर्ष ते राजकारणामध्ये आहेत, जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्ष किंवा पंच्याऐंशी वर्ष जे काही त्यांचं वय असेल, म्हणजे राजकारणामध्ये त्यांचे जवळपास पंचावन्न वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. तर या स्तराच्या नेत्यांनी एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे. मला असं वाटतं की त्यांनी, म्हणजे मी काही त्यांना सल्ला देण्या एवढा मोठा नाही आहे, पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा. शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे ते आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो खाली येईल.